लोक असणार.
हे बघा, 100 गाड्या जरी मुंबईला गेल्या तरी मुंबईचं ट्रॅफिक जाम होणार आहे. त्यामुळं मुंबईमधली कायदा आणि सुव्यवस्था निश्चित बिघडणार आहे. आम्ही गेल्या 8-10 दिवसापासून महाराष्ट्रासमोर सांगतोय. मुळात अशा पद्धतीनं झुंडशाही, तीही गणपती उत्सवच्या कालावधीमध्ये अशा पद्धतीच्या झुंडशाहीने जर मुंबईमध्ये गेलो तर मुंबईमधल्या सर्वसामान्य माणसाचा, नोकरदारांचा, चाकरमानी माणसांच्या खूप मोठ्या समस्या तिथं उभ्या राहणार आहेत आणि मुंबईमध्ये दंगल घडू शकते, हे मी पहिल्या दिवसापासून सांगतोय. त्यामुळं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महोदय आणि महाराष्ट्राचं पोलीस प्रशासन आणि त्यांचा गुप्तचर विभाग, त्यांना या सगळ्या गोष्टीची कल्पना असायलाच पाहिजे, असेलच, आणि ते या आंदोलनाला बरोबर सांभाळतील असा आज रोजी आमचा विश्वास आहे. परंतु यामधून महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठी दुही निर्माण होणार आहे. बेकायदा मागण्यांना खतपाणी घातलं जाणार आहे आणि ओबीसी याला प्रतिक्रिया म्हणून महाराष्ट्रामध्ये निश्चित इथल्या गव्हर्नमेंटला जाब विचारतील आणि इथल्या वेगवेगळ्या पक्षाच्या प्रमुखांना जाब विचारतील.
दुसरीकडे शरद पवार.